विदर्भाचे नंदनवन समजल्या जाणाऱ्या चिखलदरा पर्यटन स्थळी आता पर्यटकांनी मोठी गर्दी करण्यास सुरुवात केली आहे. रविवार आणि शनिवारच्या या दोन दिवशी मोठी गर्दी होत असते. यामुळेच आता जिल्हा प्रशासनाच्या वतीने अपघात होऊ नये याकरिता वन वे मार्ग सुरू करण्यात आला आहे. रविवार आणि शनिवारच्या दिवशी चिखलदरा जाणाऱ्या सर्व वाहनांना परत येण्याकरिता घटांग मार्गाचा अवलंब करावा असे आवाहन आणि सूचना यावेळी करण्यात आल्या आहेत. सूचनेचे पालन न केल्यास थेट कारवाई होणार असे आदेश आता ठाणेदार पितुरकर यांनी या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांना दिले आहेत. याच पर्यटनाचा आढावा घेतला आमचे सिटी न्यूज प्रतिनिधी Nitesh Killedar यांनी.
पावसाचा महिना सुरू झालेला आहे आणि चारहीकडे मृ-, मृग नक्षत्राचा हा पाऊस आता पडणं सुरू झालेला आहे. शेतकऱ्यांचं पेरणं सुरू झालेलं आहे. शेतकरी शेतमजूर हा तुम्हाला शेतात दिसणार आणि यावेळेस पर्यटक सैलानी हे मेळघाटामध्ये फिरायला येतात. मेळघाटच्या पायथ्याशी हा पर्यटन स्थळ आहे, ज्याला विदर्भाचं आपण नंदनवन म्हणू शकतो. विदर्भाचं नंदनवन चिखलदरा, या चिखलदरामध्ये रविवारी शनिवारी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. यामुळे जिल्हाधिकारी कटियार यांनी एक विशेष आदेश काढलेले आहे. चिखलदरा जाणाऱ्यासाठी फक्त एकेरी मार्ग त्यांनी केलेला आहे आणि जे पर्यटक चिखलदरा चाललेले आहेत, चिखलदरा जाणाऱ्या सर्व पर्यटकांसाठी येण्यासाठी घटांग मार्ग हा उघडलेला आहे. आज रविवारचा दिवस आहे. आज कमीत कमी चिखलदऱ्यामध्ये पाच हजार पेक्षा जास्त वाहन दाखल झालेले आहे. चिखलदऱ्याचा हा सौंदर्य बघण्यासाठी, हा निसर्ग बघण्यासाठी, हा निसर्गरम्य वा-, वातावरण बघण्यासाठी मोठ्या संख्येने इथं पर्यटक सहभागी होत आहे. विशेष म्हणजे इथे पोलिसांचा चोख द-, बंदोबस्त सुद्धा आहे. चिखलदरा पोलीस ही, अ, वेळोवेळी सर्वां, सर्व पॉइंट्सवर त्यांनी बंदोबस्त लावलेले आहे. विशेष म्हणजे इथे येणारे जे पर्यटक आहे त्यांनी नशा करू नये, वाहन हळू चालवावे आणि पोलिसांनी दिलेल्या नियमाचं पालन करावे या प्रकारचे निर्देश पोलिसांनी इथे दिलेले आहेत. amravati जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी सुद्धा चिखलदराचा दौरा केलेला आहे. चिखलदरा हा पर्यटन स्थळ आहे आणि विदर्भाचं नंदनवन चिखलदरा या, अ, वातावरणामुळे, या पावसामुळे चिखलदऱ्याने जणू पूर्ण जितके आ-, इथं आपल्याला जितके पहाडी दिसत आहे, जिस-, दिसत आहे, जितके मोठे मोठे आपल्याला हे, अ, जे जितकं वातावरण दिसत आहे यावर असं हिरवा शालू ओढलेल्या या प्रकारचं चित्र आपल्याला दिसत आहे.
आता वळूया पुढील बातमीकडे.